नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहितीच असेल की निकषात न बसणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार असून शासनाकडूनच आता चारचाकी वाहन नावे असणाऱ्यांची यादी महिला आणि बालविकास विभागाकडे प्राप्त झाली आहे आणि त्यानुसार सर्वेक्षण सुरू होत असून अहवाल आल्यानंतरच जिल्ह्यात किती बहिणी अपात्र ठरणार हे लवकरच दिसून येणार आहे. राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि आपल्या सगळ्यांना माहीत असल्याप्रमाणे प्राप्त महिलांना पात्र महिलांना महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येत आहेत. विधानसभा निवडणुकीवेळी महायुती सरकारने राज्यातील लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजारावरून एकवीसशे रुपये दे देण्याचे कबूल केले होते. पण आता चारचाकी चारचाकी असलेल्यांची नावे त्या यादीतून वगळण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या ज्या बहिणींच्या नावे चारचाकी आहे त्या लाभार्थ्यांची यादी तपासण्यात आली आहे आणि तसे आढळून आले तर त्यांची नावे लाभार्थ्यांच्या यादीतून रद्द केली जातील. योजनेतून बाद करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि या अंतर्गत आर टी ओ कडून एक यादी आली असून या यादीनुसार अंगणवाडी सेविका घरी येऊन घरात कार आहे की नाही याची तपासणी करणार आहेत. तर राज्य शासनाकडून आर टी ओद्वारे नाग नागपूर जिल्ह्याबद्दल आपण बोलतोय तर नागपूर जिल्ह्यातील निकषात न बसणाऱ्या सोळा हजार आठशे चौऱ्याण्णव लाडक्या बहिणींची यादी महिला व बालविकास बालकल्याण विभागाकडे तपासणीसाठी प्राप्त झाली आहे आणि या प्रत्येकाची तपासणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविकां सेविकांकडे याची यादी सोपवली जा गेली आहे आणि राज्य शासनाने ज्या लाडक्या बहिणीच्या नावाने कार आहे अशा बहिणींची यादी महिला आणि बालकल्याण विभागाद्वारे अंगणवाडी सेविकडे सेविकेकडे सोपवण्यात आली असून त्या घरोघरी जाऊन तपासणी करतील. तर महिलांना लवकरच तुमच्या घरी सुद्धा तपासणीसाठी अंगणवाडी सेविका येऊ शकतील. तर महिलांनो, जर तुमच्या नावे खरंच चारचाकी किंवा कार आहे घरी तर तुम्ही या योजनेतून या योजनेसाठी अपात्र ठरू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि अशाच नवीन माहितीसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.